साफसफाईला चालू करतो, पण आधी जरा पोरांनी इकडचे नंबरच काढून टाकलेत, डायरेक्ट 0 10 11 12. आणि आता आम्ही बसतोय कंदील बनवायला. हे बघा, आमच्या बिल्डिंगचा कंदील तर लागला, त्या बांबूंच्या मध्येच लावलाय. <laughs> बांबू काही निघत नाही अजून. बिल्डिंग मध्ये बघा सगळ्यांच्या लाइटिंग कशा लागल्यात.
उद्या तर अजूनच.
Good morning, welcome to my vlog. आज आहे फ्रायडे आणि आज आहे ओवीचा ओपन डे. ओवी गेली आहे मम्मी सोबत स्कूलमध्ये आणि मी आता चाललोय जिमला. काल माहिती आहे ना तुम्हाला पाऊस पडला, आज तेवढंच कडकडीत ऊन आहे. आता सकाळी काय चालू आहे या क्लायमेटचं समजत नाही मला. ओपन डे, ओपन डे म्हणजे धाकधुकच असतो ओवीची आमच्या. मला नाही आठवत आमच्या शाळेत ओपन डे असा कधी होता. सगळे पेपर घरी मिळायचे, म्हणजे सगळे पेपर शाळेत न्यायचे, ते घरी घेऊन जायला लागायचे आणि मग त्याच्यावर साईन मारून आणायला लागायचं. तुमच्या वेळी असंच होतं का वेगळं होतं? पण खरंच खूप टेरिफाईंग होतं ते माझ्यासाठी, कारण जर कमी मार्क मिळाले काय असेल तर तिथून शाळेतून घरी पोहोचेपर्यंत धाकधूक धाकधूक. बघा कसलंच कडकडीत ऊन आहे. वा, ओम सूर्यदेवाय नमः. आज ट्रायसेप एक बॉडी पार्टच करणार आहे पद्धतशीर. चलो, आज कोण नाही जिममध्ये अजून, आश्चर्य. असो, जय श्रीराम. चला, झाला वर्कआउट, आता चाललो मी घरी. आमची ओवी आली असेल आता, बघूया काय तिने प्रगती केली आहे प्रगती पुस्तकात. कसा होता ओपन डे? हा, याचा अर्थ काय?
हा,
इसका अर्थ क्या है?
म्हणजे एक्झाम चेक करणार.
काय बोलतात?
एक्झाम चेक करणार म्हणजे आन्सर चेक करणार.
म्हणजे कोण?
पॅरेंट्स.
पण कसा होता, काय बोलली टीचर?
चांगला होता.
चांगला होता.
मी अपॉइंटमेंट घेतली आहे.
कशाची?
FL टीचरची दिवाळीनंतर सुट्ट्यांची.
का?
जावं लागेल.
FL finance काय? फायनान्स आपण बोलायला येत नाही, ते नॉलेज घ्यायलाच लागेल.
फायनान्शियल लिटरसी.
सो जिम वरून आलो, नाश्ता झाला. आता इकडे ओवी बघा. ओवी काय करते?
रांगोळी काढते.
दिवाळीची प्रॅक्टिस चालू आहे आणि आता माझी दिवाळीची प्रॅक्टिस म्हणजे आता ही बघ, मम्मी उभी आहे माझ्या मागे. आता दिवाळीची पहिले साफसफाई करणार आणि मग कंदील आलाय, कंदील लावूया.
कंदील लावायचं एवढ्याच वर वर लावायचं. कोण पण काय सांगितलं पहिले ऐकायलाच
हा बघा, शिवसेनेकडून आलाय. साफसफाईला चालू करतो, पण आधी जरा
करतोय आता.
ते चाललं.
नाही घाबरली, नाही घाबरली.
नाही घाबरली होई, हट. घाबरली नाही होई, बिंदास अरे.
पिशवी बघ कुठे.
त्यात साफसफाईचे अवजार भरपूर आहेत. हे बघा, हे मी घेतलंय आणि ते आई. कॅमेरा इथे लावलाय म्हणून मग मी इथेच काम करते. हे इकडचं मी करतो ना,
ते वायरीवरच काय,
ते मी बरोबर नाही.
तो कपडा घे आणि पुस.
तुम्ही इकडे टेबल झाडा माझा, इकडे पुसावा.
ते सगळं काढायला लागेल तुझं बाबा वायर बियर करते.
कधी आहे?
20 तारीख.
आम्हाला 21 ला सुट्टी आहे. 20 ला कामावर आहे. 20 ला कामावर आणि फ्रायडेला कामावर.
म्हणजे सोमवारी कामावर आहे,
मी सांगतो तसं.
सोमवारी आणि
21ला सुट्टी आणि पण 22.
मग बाकीचे दिवस घरी वर्क फ्रॉम होम करणार. हा,
तुम्ही नंतर शूट करतील ना माझी रांगोळी?
हो हो हो
what if I say no?
तर मी स्वतः शूट करीन.
हे घे. गेलं का?
जय शिवराय. त्याच्या खोलीतलं सगळं वरचं झाडून झालंय. आता ते खाली पडलेला कचरा पप्पा झाडतायत आणि ओवी टाइमपास करते. ओवीची काय मदतच नाही. काय करताय तुम्ही?
ओवी शांत राहण्यात खूप मोठी मदत आहे तुझी.
ऐकलं मम्मी काय बोलली? असं आहे, तुम्ही शांत राहणं मदत आहे आमच्यासाठी.
हा?
हो बोलते. आता ते कचरा करतात, त्याच्यात कचरा करू नका परत. दिवाळी आली कीच आपण साफसफाई काय करतो, इतर दिवस का नाही करत?
दर रविवारी करतो.
करतो काय? अच्छा, मग एवढी धूळ आहे आपल्या घरात, बापरे.
रस्ता आहे ना खाली.
खाडीजवळ घर असल्यामुळे हे बघा, हे असं 15-15 दिवसांनी होतं आमच्याकडे. काय बोलणार, साफ करायचं. आजी साफसफाईची कामं झाली घरातली, तर हे झाडू मारतायत अजून आणि मम्मी आता लादी पुसेल. आणि ओवीचं झालं काम.
हो.
ओवीची रांगोळी बघा. Happy Diwali,
Happy Diwali,
happy Diwali aunty.
happy Diwali.
मी ओवीने पाणी सांडलं इकडे बघ, ओवीने पाणी सांडलं बघ कशी, काय बोलतात, सबूत मिठा रही है, सबूत मिठा रही है ये लोदली. आज ओवीचा फेवरेट आहे. काय आहे?
सरप्राईज आहे, सरप्राईज.
चिकन आहे. कसं सरप्राईज आहे सांगितलं मी, पण लगेच सरप्राईज.
चिकन आहे, सुकं चिकन,
सुकं चिकन आणि भाकरी, सुकन चिक्का.
सुकन चिक्का.
आणि मी आजपासून नाही, ऍक्च्युली मी कालपासूनच भात सोडलाय मी.
कालपासून का?
भात नको बाबा, भात कमी करायचा, माझा पोटच आत जात नाही.
माझं जात आहे.
पळ पळ, बघू इकडे, इकडे बघू, हा बघू इकडे. आत आत घेतलं, आत घेतलं. श्वास सोडा ना. हा बोला बोला ना. ते बघ, ते बघ. कडीत ऊन पडले आज, कडक कडीत.
पप्पा, मी तुझा डेस्कटॉप बॅकग्राऊंड चेंज करू?
नाही, काय गरज नाही.
अरे आज मी आता एकदम टिकल्यावर
त्या टेकडीवर कुठलं तरी मंदिर आहे वाटतं ते बघ. होई, त्या टेकडीवर बघ कुठलं तरी मंदिर आहे बघ, याच्यात दिसतं बघा ना. कुठलं मंदिर असेल शंकराचं. साफसफाई झाली, आता मी चाललो आंघोळीला आणि मग जायचंय बाहेर, थोडं सामान आणायचं. आणि एक रील आली आहे, सध्या कंतारा ट्रेंडमध्ये आहे, कांतारा ट्रेंडमध्ये. सो त्याची म्युझिक घेऊन ही रील डोक्यात आली आहे माझ्या. बघूया, I hope तुम्हाला आवडेल. नक्की माझ्या चॅनलला जाऊन चेक करा. Okay, bye bye. आंघोळ झाली, आता मी चाललोय बाईकमध्ये, स्कूटीमध्ये पेट्रोल भरायला. नंतर मग परत घरी येऊन प्रणिताची एक ऑर्डर पोचवायची. काल पाऊस पडला म्हणून गाडी एकदम चकाचक धुवून निघाली ही पण. पण प्रणिताने हात मारलाय की नाही मारला माहित नाही. <laughs> जाऊ दे. 200चं पेट्रोल टाकतो याच्यात. पेट्रोलचा रेट चालू आहे सध्या 103.76. ओके, मी आलो आता घरी पेट्रोल भरून आणि आता प्रणिताची ऑर्डर आहे, प्रणिताच्या कस्टमरची ऑर्डर आहे, ती द्यायला चाललोय तुमच्या जुन्या बिल्डिंगमध्ये 2A 1202. पोरांनी इकडचे नंबरच काढून टाकलेत डायरेक्ट 0 10 11 12. चलो, हॅलो फॅट बाईक बघ इकडे. गरमा गरम तांदळाच्या भाकऱ्या होत्यात घरी. फुक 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 फुक. ए नाही नाही नाही, मगाची मस्त फुगलेली विदाऊट टच.
सगळंच फुगलं होतं मग रुटीन.
ते असं असतं, जेव्हा बघतो तेव्हा नाही करत ना.
बाजू हो.
आता जेवायला बसतो आणि आजचा मेनू आहे हे बघा, तांदळाच्या भाकऱ्या, भात आणि हे काय प्रणिता,
मालवणी चिकन मसाला.
मालवणी चिकन मसाला आणि प्रोटीन म्हणून 2 अंडी. Thank you. मस्त, आता Taste तर मस्तच असेल.
Welcome.
पप्पा पण, मम्मी कुठे गेली? मम्मी ताट आणायला गेली. ओवीने अर्धवट कामं केली ना म्हणून.
Dish हवं आहे का?
नको डिश, तिकडे एक डिश ठेवली होती, ही बाकडे आणली. चला आता आम्ही हे जेवणाचा आस्वाद घेतो आणि कुरुक्षेत्र नेटफ्लिक्सवर नवीन आलंय ते आता बघायला चाललोय.
को इसका एक अंश भी चाहिए तो लड़कर लेना होगा. भिक्षा में कुछ नहीं मिलेगा.
का ना मग
Good evening. दुपारी एवढं जेवल्यावर ऑब्व्हियसली झोप येणारच आहे म्हणून झोपलो. आणि आता आम्ही बसतोय कंदील बनवायला. हे बघा, मी तुम्हाला बोललो होतो ना, कंदील मेकिंग ऍक्टिव्हिटी is fun. हे सगळं असं डिटॅचेबल आलंय, ते अटॅच करायचंय आणि कंदील लावायचं. आणि एक स्टिकर पण आलाय, तो लावायचा.
लावला तिकडे, ते फाटला म्हणून तिकडे लावला.
लावला फाटला
टेबलला लाव, म्हणजे थोडंसं फाटलं आता.
आईने असं काढलं,
मी नाही फाडला रे, तो आधीच फाटलेला होता तुला दाखव.
आईने असं काढलं ते फाटलं.
आहे.
अरे ते ना मी नाही केलं आधी, तुला बोलली ना फाटलाय तो, खाली लावू नको, खराब दिसेल म्हणून तर त्याला लावू.
तर आता हे फाटू नये म्हणून मी आता इथे एक दखल घालतोय.
आता अजून
हा हा, दखल घाल, दखल घाल.
के expert in place.
आई काढू.
कॉफी प्यायला, ब्लॅक कॉफी. मम्मी आता हे बघायला नाही बसले की मी कसा बनवतो, फक्त फाटलं रे फाटलं की बोलायला बसली आहे ती मम्मी इकडे.
लगेच नवीन आणायला लागेल.
यायला.
मग हळूहळू कर, मी करते. हे मी करते.
तुम्हाला येतं.
उभी हळू उभी.
येवी नका रे, प्लीज रे प्लीज, एक मिनिट एक मिनिट थांबा तुम्ही, नका काय करू, ऐकायचं
एक मी काढलंय बघा.
मी तुम्हाला सांगतो ते कसं लावायचं.
मग मी काय करू?
आम्हाला बघा ना, पहिले शिकायचं असतं.
हो का, हे काढू
तर हे झालं. आता
मम्मी.
आता हे लावायचं, हे एक एक थांबा, आता हे मी थांबवतो जरा एक मिनिट, थोड्या वेळाने दाखवतो. मी बसलो नसतं तर काय झालं नसतं, अर्धा तास घेऊन बसले.
हा नाही नाही नाही.
हे बघ चालू केलं मी.
आणि मी लावून देते त्याचं काय? हे लावून कोण देते तर?
आणि हे कोण काढताय?
हो, ओवी तर हा, ओवी पण हेल्प, ओवी पण हेल्प.
ओवी पण हेल्प करते आहे. टीम वर्क आहे, असं नको बोलू मी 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 मी.
हा,
हा
सगळं मी.
आणि ती प्रणिता तर तिकडेच बसली, ही बघ तिथं काहीच करत नाही ती बघ.
प्रणिता
प्रणिता काहीच करत नाही.
इकडे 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 इकडे.
दम लावायला ये, मदत करायला ये.
ओवी आता हे काढण्यात मदत करते. आणि आता हे लावायचे आणि ह्याचं सगळं आलेलं आहे, रिबन्स पण आलेत. आणि मग मम्मी घडी करते असं पटापट. बघा मस्त अवतारात येतोय. काय तर आकारात, सॉरी अवतारात काय आकारात येतोय. हा ना ते यायला माझी मराठी ना.
अवतार तुझा आहे.
हा आकारात येतोय आमचा कंदील, 2025च्या दिवाळीचा कंदील आमच्या ओवीचा. तर वरची वरची चांदी लावली, ते चिटकवायला लागलं.
इकडे स्टिक करायला लागेल
आणि मग आता झालर खालची आणि मग त्याच्यावरती पट्टी येणार. हे कुठे लागणार मला समजत नाही. इथे त्याच्यावर तेवढे आहेत का पण ते?
याच्यावर इकडे
सो आता एवढा झालाय, 90% झालाय. आता 10% ओवी लास्ट रंगरंगोटी करते.
लाव इकडे.
नीट लावा.
इकडे ना
हा
हा असं पसरू
ऑटोमॅटिक लाव.
लागलं का?
बस.
लागलं? चिकटलं? हा चिकटणार. जास्ती नका लावू फेविकॉल.
हा थांब थांब थांब. थोडं लावू दे, थोडं जाऊ दे बस.
नाही अरे नाही पडत, पडणार.
मग
अरे बापरे, थोडंसंच लावा ते.
तर दाबून ठेवा.
नाही, थोडं सुकायला पाहिजे.
हा मग तेच ना,
अरे नाही, ते हे होते, फोल्ड होतोय.
तिकडेच लावायचं ना ते.
हा हल्लू
तो हे कंदील मी आता बनवलेलं आहे.
सो आमचा आणि प्रणिता इकडे फुकट क्रेडिट खायला आली आहे व्हिडिओ मध्ये.
नाही नाही, माझं काहीच कॉन्ट्रीब्युशन नाही याच्यात.
हातात
आम्ही तिघांनी मिळून बनवलं.
बनवा, तिघांनी मिळून बनवलं. ओवीने गम लावला.
आई, ह्यांनी आणि ओवीने बनवलंय. माझं झिरो कॉन्ट्रीब्युशन आहे याच्यात.
ओवी बोल, मी बनवलं आहे.
मी बनवला आहे.
आणि
<laughs>
काढ डोक्यातलं.
हे कंदील आहे.
ते डोक्यातलं कार काय खांदा दिसत तशी.
हे आहे कंदील आणि हे तयार आहे.
आणि
हे मी बनवलंय.
आणि हे मी बनवलं आहे.
चांगलं आहे, बरं आहे ना. कंदीलचा खर्च वाचला आपला.
मस्त, भरपूर खर्च होते. पणत्या पण आल्या आहेत ना.
ओ
पण त्या पण आहेत काढ.
ओवीची गोष्ट दाखवली का?
पंत्या पण
ओवीने शाळेत बनवलेली.
नाही अरे, ते आणा जा दाखवून.
त्याचे मणी निघाले.
पकडा त्याच्या. हा, हे बघा. नाही, त्यात हे ठेवायचं आहे.
सो ही 20 रुपयाची पंती आता 100 रुपयाची झालेली आहे. त्याला डिझाईन बिझाईन करून मस्त दिसतंय.
जी ओवीने शाळेत बनवली आहे.
आणि हे मोती काढून टाकलं हिने येडीने.
कामं नसतात ना तिला दुपारचे.
जाऊ दे, चला. हे चला लवकर जेवून घेऊया आज.
हो जरा. नाही, पण त्यात हे लावायचंय, ते असं वाला असतं ना, ते अल्युमिनियम वाले दिवे असतात, ते
काय
हा, ते ठेवायचं.
आपण जातो ना कुरुक्षेत्र वगैरे.
लावायचे आतली. कुरुक्षेत्र.
बघूया, पहिले जेवूया तर जा. मम्मीला मदत तर करा यार. आमच्या बिल्डिंगचा कंदील तर लागला, त्या बांबूंच्या मध्येच लावलाय. <laughs> बांबू काही निघत नाही अजून. ओके, आज पहिल्यांदाच आम्ही वॉक करत चाललोय, ना की गाडी घेऊन.
पहिल्यांदा खूप दिवसांनी वॉक करत चाललो ऍक्च्युली.
खूप दिवसांनी वॉक करत चाललोय ऍक्च्युली. लय आळशी झालोय.
मी नाही.
बम खाली गाडी पाहिजे आम्हाला. चला.
नाही, पण ऍक्च्युली जेवल्यानंतर तो वॉक केला पाहिजे ऍक्च्युली.
हो नाही, चला. त्यासाठी घेतलाय पालक आणि गवती आली आहे बाजारात. सो गवती चहा है ना, 12 महिने असते.
12 महिने असते ती. 12 महिने असते.
ह्याच्याकडे नाही दिसत मला कधी.
काय मस्त, मी इथून असं आणते नाही.
छोटा टोमॅटो बघू किती. बापरे, एवढूस एवढूस आहे, भरपूर छोटे टोमॅटो.
हे बघ. हा, हे बघ.
चला,
ओवी असं घ्यायला लावलं असतं माहिती का तिने, मग मी एक तरी घ्या ना.
मी सामान घेऊन आलो, पण आता इथे मी मुद्दाम थांबलोय तुम्हाला दाखवायला की बिल्डिंगमध्ये बघा सगळ्यांच्या लाइटिंग कशा लागल्यात.
उद्या तर अजून असतील.
हा ना,
सॅटर्डे ना, सगळे ऑफिसवाले उद्या करतील सगळं.
लाइटिंग कॉम्पिटिशन है ना.
हो.
तिकडे तर जोरात येते. तिकडे तो जो फ्लोर आहे ना, सेम दिसतोय वरची खालची लाइटिंग दिसतंय.
हा, त्याच्यावर ना. हा, एक मध्ये नाही आणि ते दोन खालचे एकत्र होते ना.
ओके, सो फायनली आम्ही घरी आलोय आणि बाहेर एवढं गरम होतंय कुत्र्यासारखं. कुत्र्यासारखं का बोलतात मला अजून पण कळत नाही लोक कुत्र्यासारखं का बोलतात.
लोक नाही, आपणच बोलतो, कोण नाही बोलत, तूच बोलतो.
नाही पण बसं वाटलं बाईक वरून गेलं असतं तर बरं झालं असतं.
नाही, पण मला चालून बरं वाटलं. दोन टाइम चिकन खाल्लंय, ते वॉक झालं, बरं झालं. एक
काय काय
वॉक करणं चांगलं असतं. तू नाही वॉक करायलाच मागत नाही.
वॉक बरं झालं जरा.
वॉक करायला मागत नाही म्हणजे व्यायाम
तुम्ही जिम काय
अरे टाइम आहे तर जायचं ना.
करतो ना.
तर तुम्ही जिम काय झालं, don't walk ना.
जाऊ दे आता. आजची कंदील बिंदील तर बनवून झालं, तर उद्या लावायचं. उद्या काय करणार आहे?
उद्या नाही, उद्या साधं जेवण आहे, कारण की उद्या मज्जा आहे.
ते साधं जेवण, पण दिवाळीचा काय फराळ करणार आहे का?
ते उद्याचं उद्या.
उद्याचा उद्या. ओके, उद्याचा दिवाळीचा फराळ बघायला,
तुमच्या पोटात काही राहते ना, म्हणून आम्ही सांगत नाही तुम्हाला.
उद्याचा दिवाळीचा फराळ बघायला विसरू नका. आणि ओवीची रांगोळी आवडली की नाही नक्की कमेंट करा. आणि माझे कंदील स्किल्स आवडले की नाही सांगा.
तुझं
आपले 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 सॉरी, हा आपले आपले ओवीच्या.
सगळ्यात मोठं योगदान माझं होतं तिकडे न येऊन.
हा ओके, सो आता ओवी आमचा व्हिडिओ एड करणार आहे.
काय काय?
ओवी आमचा व्हिडिओ एंड करणार आहे.
फटाका फुटला, बोला.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडतं चॅनल सगळं इन मराठी. तोपर्यंत मी ओवी सावंत आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
क्या बात है. Bye bye.